औरंगजेबाचा जन्म Narendra Modi च्या गावात झालाय. इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला. औरंगजेब तिथे जन्माला आलाय गुजरातमध्ये, म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत.
उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडलंय. या दोघांना मानसिक सल्ल्याची, मनोवैद्यकीय उपचारांची गरज आहे. मुस्लिम मतांसाठी संजय राऊतनं जनाची नव्हे तर मनाची लाज सोडून दिली आहे. आता तर त्यांची हिंमत मोदींची औरंगजेबाशी तुलना करण्यापर्यंत गेली आहे. उबाठा गटानं तर आधीच मराठी अस्मिता खुंटीवर टांगून मुघली मानसिकतेच्या काँग्रेसचं मांडलिकत्व पत्करलं. मुघली काँग्रेस आणि शरद पवारांच्या दबावाखाली येऊन उबाठानं 2.5 वर्षात औरंगाबादचं नामांतर करण्यास टाळाटाळ केली. बाळासाहेबांच्या विचारांना तर उबाठानं कधीच तिलांजली दिली आहे, पण मुस्लिम मतदारांना खुश करण्याच्या नादात उबाठाच्या तोंडून हिंदुत्वावर शब्द निघेना. औरंग्याच्या कबरीवर फुलं उधळणारे उबाठाचे सगळे सोयरे होतात. औरंगाबादला संभाजीनगर न म्हणणारे पवार साहेब उबाठाचे मार्गदर्शक आणि हितचिंतक होतात. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणायला उबाठाची जीभ जड होते. अहो, ज्या Maharashtra त छत्रपती शिवरायांनी आया बहिणींना सन्मान दिला, त्याच Maharashtra त तुम्ही महिलांचा जाहीर अपमान करता. 2014 आणि 19 अशा दोन्ही वेळेला उद्धव ठाकरे आणि संजय राऊत मोदींचं गुणगान गात होते. मोदींमुळेच यांचे 2 वेळा 18 खासदार निवडून आले. पण जशी औरंग्यानं Maharashtra च्या मातीशी गद्दारी केली, तसंच उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनीही Maharashtra च्या जनतेशी, जनमताशी गद्दारी करून मुघली मानसिकतेच्या काँग्रेसशी संधान साधलं. पण तुमचं हे बेगडं हिंदुत्व आता जनतेच्याही ध्यानात आलंय. आणि राहिली गोष्ट मोदींची, तर अख्खा देश त्यांना पंतप्रधान बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे तुमच्यावर मात्र आता कायमचं घरी बसण्याची वेळ येणार आहे.